हाय सर्वांना, तर बघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजले चार आणि सांगोल्याला चालले मी. तर आज माझा दुसरा हेलपट्टा आहे सांगोल्याला. तर हळदी कुंकू आहे बघा सूर्योदयाच्या तिथं बँकेमध्ये बोलवले हळदी कुंकासाठी. तर आमच्या दोन वहिनी आणि ते भाऊ पण येणार आहे आणि माझ्याबरोबर ती येणार आहे वहिनी, त्यामुळे तिला पण घेऊन जायचं जाता जाता. तर हळदी कुंकासाठी रथसप्तमीपर्यंत प्रत्येकाचा वेळ भेटेल तसं सगळ्यांचा हळदी कुंकू असतंय. आणि बघा चहा ठेवायचा आहे मला, वेळ झालाय, सारखं फोन यायला लागले, त्या चालले त्यावरून. आणि तर ह्यांना चहा ठेवायचा आहे, मग चहा शिजलाय, दूध टाकायचं आहे त्यात. आणि साधा सिंपल आवरलं असं बघा. तर चला मग हळदी कुंकू घेऊन मग येतो रिटर्न माघारी. तर झालं का नाही तुमचं चहा वगैरे? आमचं तर ऊन पडू नाही तर काय थंडी असू, चारलाच चहा लागतो आमच्या ह्यांना. <laughs> आणि दुकानात तर जात म्हणजे कधी कधी जातात लवकर मी नसल्यावर, आम्ही असल्यावर पाच पण वाजवतेत, थांबतेत, मग श्राव वगैरे येते. तर चहा घ्यायचा आणि मग जा, म्हणजे ह्यांना चहा देऊन मी जाणार आहे. तर वतावं दूध एवढं थांबा नाही साईडला सारखा या चहा घ्यायला तुम्ही पण. नाही पण हे बघा आम्ही आलो स्टँडला, स्टँडला गाडी लावली आणि इथं हळदी कुंकू आहे. तर रस्त्याचं काम चालू आहे बघा, म्हणून तर चालत जावं म्हणलं. तर हे आहे असं आमचं सांगोल्याचं स्टँड. हे आमची वहिनी बाई आहे, तिला बसवून आणलंय मी. <laughs> बघा बाई काय झालं बँकेचं आणि मला मी इथून असं जायचंय बघा. इकडं नवीन आहे असं स्टँड आहे, असं सांगोल्याचं स्टँड आपलं मोठं आहे स्टँड माहिती. कशाला ह्यांच्याकडे, तुमच्या ह्यांनाच बोलवायचं, तुमच्या ह्यांनाच बोलवायचं म्हणलं. या की इकडं आम्हाला.
नाही, तुम्ही चालत आहे गाडी चालली.
नाही बाई, गाड रे गर्दी ते झालेत नाही, रस्त्याच काम चालू आहे पुढं. हं. इथं चालतो आम्ही सकाळी, इथं पार्लर आहे त्या ह्याच्यात थोडं काम होतं घ्यायचं. हो इथं वर्ष ह्याच्यात आहे वाटतं. ठीक आहे इथं चाललंय कुठं? ठीक आहे इथं चालतं. नाही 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 का इथं नाही वाटतं कुठं. हे बघा आम्ही रस पिण्यासाठी थांबलोय आमच्या रोडवरच वाडेगावच्या. तर मस्त असा बर्फ नका टाकू काय आम्हाला द्या,
तुला टाकायचं,
बर्फ नाही म्हणजे पाणीच बर्फाचं जास्तच होते. बघा मस्त असा रस आहे चांगला, कशाचा? उसाचा. या प्यायला आमच्या वहिनी या प्यायला.
यायला या.
हा तर आलो बघा हळदी कुंकाला आणि जातानाच वेळ झालता जास्तीचा, त्यामुळं संपला होता कार्यक्रम, थोडाच राहिला होता. तर मग गिफ्ट दिले हळदी कुंकामध्ये, तुम्हाला दाखवते. तर एक कॅलेंडर दिले, L K P L K P multi म्हणजे सूर्योदयचीच ते ह्याचं दिले. आणि हे गिफ्ट म्हणजे सगळ्या सर्रास इतकी गर्दी होती ना बास, त्यातून ते माझ्या भावाने दिले <laughs> माझ्यासाठी घेऊन पटकन ठेवलं होतं गणेश मामा. आणि इतकी गर्दी होती आम्हाला म्हणजे भेटत नव्हतं गिफ्ट, पण ते घेतल्यामुळे त्यांना हे केलं. आणि एका वहिनीला तर हे असं आहे बघा बॉक्स वाटला मला, वाटलं मला तर वाटलं साडीच आहे. तर हे असं आहे, हा निघत नाही, जॉईंट आहे वाटतं ती, फक्त रबर लावून टोपण निघतील पॅक असे हे म्हणून. तर हे असं आहे, काय म्हणते त्याला, काजू बदाम असं काहीतरी ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी आहे, याच्यावर पण दाखवले तसंच. तर रथसप्तमीपर्यंत रोज एक काहीतरी कार्यक्रम असतोच, दुकान म्हणा क बँका वगैरे, तर सगळ्यांचंच असं आज कार्यक्रमाचं झाली. मग वेळ आणि सगळे इतका रस्ता खराब झालेत ना, चांगलं सगळं रस्ताच हे झाले, त्यामुळे बघा लय हळू आलो. तर असं मिळाले गिफ्ट, कसं वाटलं सांगा, चांगलं वाटतंय का? आणि सगळ्या सगळ्या इतक्या बायका आलत्या ना बास, तर सगळ्यांना हेच होतं, जर कमी पडलं तर सारखं आणत होते तिथून बघा दुकानातून. तर असं आहे. चला मग चहा वगैरे घ्यायचा आहे मला, चला बाय सर्वांना. हाय सर्वांना, बघा झाला का नाही स्वयंपाक तुमचा? तर माझा स्वयंपाक आज लई लाईटली जेवण आहे बघा. तर स्वयंपाक थोडा सकाळचा आहे आणि मेन म्हणजे ह्यानी आणि शंभू पण उशिरा जेवलेत, त्यामुळे जास्त नाही, पोहे वगैरे कर म्हणतात, बघूया सकाळचा. आणि आहे भाकरी आत्यांसाठी, आणि ही पण आहे चपाती पण आहे. तर आवडते म्हणल्यावर पोहे आम्ही नाश्त्याला पण होत नाही सकाळी. तर हे बघा मी म्हणजे हे काय केले म्हणसाल तुम्ही, हे मी माझ्या केसांसाठी उद्या एकादशी तर मी केस म्हणजे धुणारच आहे. तर भरपूर दिवस झालं हे केलं नाही, केस एकदम हे पण झाले तर पूर्ण माझ्या आधीच तर कुरळे आहेत केस, आणि जास्त त्यात आणि म्हणजे पूर्णच वा वाळते सारखंच वेगळे येते अशी केस, जरा कुरळी कुरळी पण आहेत, सिल्की होत नाहीत मग. तर त्याच्यासाठी आणि वाढण्यासाठी पण ह्यात मेथी जवळच एक एक चमचा आणि एक दीड चमचा तांदळाचं आपलं पीठ असते ना ते, आणि आपलं जास्वंदीची पानं मिक्स करून ह्याची पेस्ट बनवायची असेल, मस्त परत गाळून घ्यायचं आणि केसांना लेप असं आपण तेल लावतो तसं लावून घ्यायचं, कोरपट वगैरे लावतो ना तसं. आणि कोरपड पण लावली तर ह्यात घातली तरी चालते, पण आता कशी तोडायची ह्यावेळेस म्हणून ही फुले वगैरे मी देवाला घातली होती तीच घेतली, त्यांनी पानं पण अगोदरच तोडलेली होती. तर असं झालं आता हे चांगलं पेस्ट घट्टसर पातळ होतं अगोदर, आणि जास्त पण लय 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 घट्ट करायचं नाही, थोडं चांगलं शिजवायचं. आणि मेन म्हणजे मी आज लोखंडाच्या ह्याच्यात केले, काय म्हणते त्याला, लोखंडाच्या कढईमध्ये. तर तुम्हाला दाखवते झाल्यावर. रामकृष्ण हरी मंडळी, बघा आज आहे एकादशी, तर आज दिवस गेला अख्खा पूर्ण, वाजलेत साडेतीन सॉरी साडेचार वाजलेत. आणि बघा चहा घ्यायला लागलो आम्ही, एकादशी आहे आमची सगळ्यांची. तर असा मस्त शाई घालून चहा आवडतोच राहूला, तर असं घट्ट दूध झालेलं आहे तापून तापून. तर या असा मस्तपैकी चहा घ्यायला तुम्ही पण सगळे, आणि आम्ही पण घेतो चहा.